नमस्कार, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
कोकण मराठी साहित्य परिषद सिंधुदुर्ग शाखा कुडाळतर्फे दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी अबोली या कविता संग्रहाचे मोठ्या उत्साहात जोमाने प्रकाशन झाले. जिजाऊ रमाई सावित्रीच्या लेकीने शब्द शृंगाराला अलंकाराची झालर घालून आपले भावविश्व कवितेत मांडले आहेत. अशा कवयित्री सौ प्रगती बाबाजी पाताडे मॅडम यांनी अबोली हा काव्यसंग्रह लिहून आज तो सर्व कवी, कवयित्री व जनसमूहासमोर मोठ्या उत्साहात प्रकाशनाचा सोहळा पार पडला. त्यांच्या कविता लिहिण्याला त्यांचे पती बाबाजी पाताडे यांनी खूप प्रोत्साहन दिले. अबोली हा कविता संग्रह तयार झाला. विद्येची देवता शारदेला वंदन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कोमसापचे पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कविता समूहाच्या सचिव रीमा भोसले, सहसचिव रविकांत जाधव यांसह अनेक कवी, गझलाकार उपस्थित होते. निवेदन स्नेहल मॅडम, प्रास्ताविक सुरेश पवार सर, परिचय गोविंद पवार सर, ज्येष्ठ कवी लेखक गोसावी सर, सरमळकर सर, प्रदीप पवार सर, आभार संदीप साळसकर सर. कोमसापच्या तालुका अध्यक्षा ज्येष्ठ कवयित्री मातृस्थान वृंदा कांबळे मॅडम इत्यादी सर्वजण हजर होते. यावेळी अबोलीमधील काही कविताही वाचून दाखवल्या. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि प्रतिसाद पाहून अबोली बोलू लागली. हा कार्यक्रम मराठा समाज मंडळ कुडाळ येथे पार पडला. कवयित्री सौ प्रगती बाबाजी पाताडे यांनी त्यांच्या वयाच्या 61व्या वयात पदार्पण केल्याने त्यांनी अबोली हा कविता संग्रह हा 61 कविता लिहून प्रकाशित केला. सर्वांनी कवयित्री सौ प्रगती पाताडे यांचे अगदी तोंड भरून कौतुक केले. पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध आहे. 8262065619 या नंबरवर मिळेल आणि सर्वांचा निरोप घेऊन हा पुस्तक प्रकाशनाचा सोहळा पार पडला.
डॉक्टर बाबासाहेब प्रकाशनामार्फत आज हा कोकण साहित्य परिषदेमार्फत हा प्रकाशित होतो. कविता लिहित होते इतपत ठीक होतं, पण माझा कविता संग्रह तयार होईल असं मला मुळीच वाटले नव्हते. यासाठी मला वेळोवेळी चांगल्या सुज्ञ माणसांची साथ मिळाली. यात प्राध्यापक माननीय गोसावी सर यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांनी माझ्या कविता संग्रहासाठी खूप छान प्रस्तावना लिहिली आहे. त्यांची मी खूप खूप ऋणी आहे. तसेच माझ्या कविता संग्रहाला शुभेच्छा देणार डॉक्टर सतीश पवार सर, तसेच माझी मैत्रीण कवयित्री सौ रीमा भोसले व माझा भाऊ मनोहर शिरकर, तसेच कविता संग्रहाच्या मुखपृष्ठावर सुंदर चित्र रेखाटणारी कुमारी प्रणाली नेलगी या सर्वांचे या मंचावरून आभार मानते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.